कोमलताई जय भीम. लाईक डन, धन्यवाद. मी छान आहे ताई, तुम्ही सांगा. मी छान आहे. जय भीम. तुम्ही कसे आहेत कोमलताई? झाला चहा नाश्ता तुमचा? स्वागत आहे तुमचं कोमलताई माझ्या लाईव्हमध्ये. मला वाटलं म्यूट आहे. नाही ना, आहे आता. म्यूटच असते सकाळी. कामात असली का? तर आहे थोडा वेळ अजून. झालं चहा पाणी तुमचं? हो, माझा झाला मगाशी. तुमचं? लाईव्ह कशी चालली मग तुमच्याने? हो, माझं झालं ताई.
रुद्रा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कशी आहे सर्वांना? एकोणीस फेब्रुवारीचे जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. तुम्हाला पण. काय म्हणता? काल तर कोणीच नव्हते तेवढे लाईव्हला. रुद्रा नमस्कार ताई, वॉच टाईम झाला असेल ना? नाही हो, नाही झाला. तुमचा झाला? बोला रुद्राताई, कुठे गायब झालात? संदीप दादा काय जेवण जिले व अक्का तुना? जेवण नाही, जेवण केलं मी, चहा झाला फक्त माझा. तुमचा झाला का? काय करी ना अक्का? काय नाही, अर्धा पण नाही का? हा का कोमलताई? संदीप दादा तुम्ही कुठे गायब आहेत किती दिवसापासून? बोला सगळ्यांनी. सीसीवाले कमेंट करा, सर्वांनी लाईक करा. बोला सगळ्यांनी. सीसीवर ब बसले त्यांचं पण स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. नवीन कोणी असेल तर चॅनलला जॉईन करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा.
क्रिश कोण? हाव संदीप भाऊ. मिनलताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. अक्का येतच कमेंट क्रिश तुना दिस नाय राहना व अक्का. हां, कमेंट बघितली ना मी. क्रिश माणूस आहे. काय झाले मिनल? मिनल नाही हो, ताई बोला. ताई नावाने बोलू नका कोणी. मी अशामुळे येत नाही अक्का. कशामुळे? जास्त हुशार लोक भरले आहे तुम्ही. हुशारच आहेत सगळे, कोण येडं नाही आहे. विनोद दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. विनोद दादा, मला ते तुम्हाला विचारायचं होतं, तुम्ही ते व्हिडिओ टाकलेत ते कुठून टाकलेत? चांगले व्ह्यू आहेत त्याला. आधी तुम्ही तुमचे स्वतःचे व्हिडिओ टाकायचे ना, आता तुम्ही मोटिवेशनचे व्हिडिओ टाकतात तर छान आहेत. Like done. Good morning. Good morning रुद्रताई बोला. विनोद दादा बनवतो मी. बनवतो नाही, कुठला ॲप आहे, कुठून घेता तुम्ही? तुम्ही नाही बनवत ते मला माहिती आहे. Bye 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 bye. विनोद दादा सांगा ना लवकर, कुठल्या ॲपमधून आहेत ते?
G P T G P T G P T काय ॲपचं नाव आहे? ॲप जी पी टी का? हम्म. आधी तुम्ही स्वतःचे व्हिडिओ असायचं, काय गाणं वगैरे असायचं, काय एवढं चालत नव्हतं, पण आता छान आहे ना, मस्त व्ह्यू मिळाले तुम्हाला. छान आहे, छान आहे, कंटिन्यू असंच असू दे. हो. जी पी टी ॲप, हां हां. तिथून घेता का? कॉफी राईट नाही येत त्याला? तिथून व्हिडिओ घेतलं तर कॉफी राईट नाही येत येणार का? बनवल्यावर एडिट करावा लागतो. हां, ते पण आहे. एडिट करावं लागतं, गाणं वगैरे चेंज करावं लागतं. बरोबर आहे. कॉपीराईट नाही येत. अच्छा अच्छा. छोटू, मनीषाताई गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार. चहा नाश्ता झाला का? नाही झाला. तुमचा झाला का? माझा चहा झालाय, नाश्ता नाही झाला. तुमचा झाला का सगळ्यांचा? बोला सगळ्यांनी, सीसीवर बसू नका. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लाईक केले आहे, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. विनोदादा, हॅशटॅग आणि डिस्क्रिप्शन बरोबर टाकावं लागतं. हॅशटॅग, हां हां हां. डिस्क्रिप्शन बरोबर टाकावं लागतं तेव्हा व्ह्यू येतात. हां, ते पण आहे. बरोबर बरोबर. तेव्हा व्ह्यू येतात. हां, मी काल बघितले. मी म्हटलं छान झालं आता, मस्त व्ह्यू पण यायला लागले तुमच्या याला. भारी झालं.
Oh my God.
चांगलं झालं पण मस्त. आधी विवो येत नव्हते ना, आता विवो येतात, छान आहे. गुड मॉर्निंग शुभम दादा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. शिवजयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. विनोद दादा, मेंबर पण खूप वाढले. हो हो बरोबर, छान पण मस्त भारी सुचलं बरं का विनोद दादा तुम्हाला. नाहीतर पूर्ण लॉसमध्येच विवो येत होते, एक दोन तीन चार पाच असेच ना. शुभम दादा कुठे आहात? कुठं आहात? नाशिकवरून आहे. तुम्ही सांगा कुठून आहात? छे पॉईंट पाच का मेंबर झाले. हा ना, मस्त मस्त. आता फक्त वॉच टाईम वाढवायचं आहे बस. दिसत नाही, फेस लाईव्ह नाही कशी दिसणार शुभम दादा? तुम्ही कुठून बोलत आहात? नाशिक. मी पण नाशिकवरूनच बोलते. बोला सगळ्यांनी. तीन महिन्यात एवढे मेंबर झाले. हो ना, मस्त. महादेव दादा, मी कालच बघितलं. छान आहे. तीन महिन्यात झाले. अगोदर फक्त दोनशे पन्नास होते फक्त. हां, दोनशे पन्नास बरोबर. काय करत आहात? बोला विनोद दादा.
बोला शुभम दादा, बोला. बोला हो सगळ्यांनी, सीसीवर बसू नका. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये. नवीन कोणी असेल चॅनलला जॉईन करा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
बोला सगळ्यांनी, सीसीवर बसू नका. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये. नवीन असाल चॅनलला जॉईन करा, व्हिडिओना लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.